Master SK Classes परत एकदा आपलं स्वागत आहे. YouTube channel Master SK Classes like करा, सबस्क्राईब करा, आयकॉनचं बटन दाबा. त्यानंतर वर्ग सहावा विषय गणित घटक आठवा विभाज्यता यावरचे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळतील. आपण आतापर्यंत काय शिकलो? 3ची कसोटी, 4ची कसोटी, 9ची कसोटी शिकलो आणि मागच्या इयत्तेमध्ये 2ची कसोटी, 5ची कसोटी, 10ची कसोटी शिकलो. आपणाला या सर्व कसोट्या माहीत झालेल्या आहेत विभाज्यतेच्या. मग आता आपण सराव संच 22 सोडून घेऊ. एकच उदाहरण आहे. एका बागेत अनेक फुलझाडे आहेत. एकेका झाडावर एकच संख्या असलेली अनेक फुले आहेत. 3 विद्यार्थी परडी घेऊन फुले तोडायला गेली. परडीवर एका परडीवर 3, एका परडीवर 4 आणि एका परडीवर 9 यापैकी एक संख्या आहे. प्रत्येक विद्यार्थी आपल्या परडीतील संख्येने विभाज्य संख्या असलेले फूल तोडतो, तर एका झाडावरून एकच फूल घेतो. सांगा बरं, प्रत्येक परडीत कोणत्या संख्याची फुले आहेत? आता 3 संख्या असलेल्या परडीमध्ये कोणती बघा, 3 न भाग जाणारी काढा आता. त्या पहा, 1 2 3, बेरीज 3 आले, 3 त्रिक 9, 3 न भाग जातो म्हणजे 111. झालं? आता 9 6 15 3 18, 3 सका 18, हे 3 न भाग जाणारी. 5 4 9 3 12, 3 चौक 12. आता 6 5 11 3 14 जात नाही, 2 2 4 4 जात नाही, 9 4 13 2 15, 3 5 15, 6 5 6 त्रिक 18, 3 संग 18, हे 3च्या परडीमध्ये. 4 5 9, 3 त्रिक 9. हे पाय 3च्या परडीत किती चालेल बघा आता. 9 6 15, 3 5 15, 4 3 7 2 9, 3 त्रिक 9, 9 त्रिक 27, 72, 3 7 2 9 म्हणजे 3 त्रिक 72, ह्याला जात. 3 3 6 6 12, 3 चौक 12, 1 2 3, 3 ह्याला 6 झाले, 3 2 6, हे 90 आणि 108. या साऱ्यांना तीन तीन संख्या असलेल्या परडीत या सर्वाचे एक एक फूल तोडून त्यांनी त्या पहिल्या मुलाने घेतले. ह्या मुलाचं नाव काहीतरी असेल, राम असेल, गोपाळ असेल, गोविंद असेल. आता 4 संख्या असलेल्या परडीत 4 न भाग जाणं याला जात नाही, यालाही जात नाही, यालाही जात नाही. याला बघा, 4ची कसोटी कशी आहे? दशक आणि एकक स्थानची बेरीज संख्या 56, 4 1 4, 4 1 16, ह्या संख्येला जातो 356. लक्षात आलं? आता ह्याला 4 4 5 20 ह्याला जातो.
याला जात नाही, याला 66, 4 एकच जात नाही, याला 50लाही जात नाही भाग, 60ला 15 चौक 60, याला 4 न जातो, 4 8 32, याला 4 न भाग जातो. कळलं? याला जात नाही, याला 4 न भाग जातो, 4 1 4, 3 उरले 32, 4 8 32, याला 4 नाही जातो. आता ह्याला 4 9 36, हे पाय 36, तसं ह्यालाही जातो, ह्याला जात नाही, याला जात नाही, याला 4 2 8 जातो. ह्या पहा 4 संख्या असलेल्या परडीमध्ये हे रामनं तोडली, हे रामची परडी, हे गोपाळची परडी, हे गोविंदची परडी. बघा आता एवढे मिळाले. आता 9 संख्या असलेल्या परडीने गोविंदच्या परडीत कोन कोन 9 न भाग जाणाऱ्या बघा. आता 9 बेरीज 9 ना 9 6 15 आणि 3 18, 3 सक 18 हे जाते. 5 4 आणि 3 7 आणि 5 12 जात नाही, 6 आणि 5 11 आणि 3 14 जात नाही, हे जात नाही, 15 जात नाही, 6 त्रिक 18, 9 दुनी 18, हे 9 न जातो. 5 आणि 4 9, 9 1 9. बघा 9 6 15 झाले, 4 आणि 3 7 आणि 2 9, 9 न भाग जातो 999, 72, 9 8 72, 9 न भाग जातो. हे 6 आणि 3 9 3 12 जात नाही, 3 2 5 जात नाही, हे 9 बेरीज, हे 9 जातो, यालाही 9 जातो. आता तिन्हीमध्ये तिन्हीनं भाग जाणाऱ्या कोणकोणत्या आहेत त्याला आपण गौण करू बघू. तिन्हीनं 3 न 4 न 9 न भाग जाणाऱ्या संख्या चारीमध्ये मिळून कोणत्या आहेत बघा. हे 3 न भाग जाणाऱ्या संख्या कोणत्या त्या पाहे, 3 न भाग जाणारी 1 2 3, म्हणजे 108ला 3 नाही भाग जातो, 4 नाही जातो, 9 नाही जातो. आणखी दुसरी कोणती संख्या आहे बघा. बघा 336, याच्यात 336, 4 3 2 4 3, हा पाहिजे दुसरी संख्या बघा, 4 3 432, 432, 400, या पहा 432ला 3 नाही भाग जातो पूर्ण, 4 नाही जातो, 9 नाही जातो. आता पुन्हा आणखी कोणती संख्या बघा. हा हा ही संख्या आहे 72, हे 72, हे 72, हे बघा लक्षात आलं तुमच्या?
आणखी बघा कोणती आहे का दुसरी? आता इथं 450ला जातो पण 4 न जात नाही, 356ला 4 न जातो पण 3 न जात नाही, 9 न जात नाही. आता कोणती आहेत? आता कुठल्या संख्या नाही, लक्षात आलं? आता हे 336 आहे, 303 दोन्ही ठिकाणी आहे, ह्याच्यात नाही. म्हणजे या तिन्ही संख्येच्या विभाज्य संख्या तीनच आहेत, 432, 72 आणि 108. लक्षात आलं तुमच्या? 432, 72 व 108 या तीन संख्यांना 3ने व 4ने आणि 9ने निशेष भाग जातो. अशा रीतीने तुम्ही हा प्रश्न सोडवला आणि तुमचा हा घटक विभाज्यता या ठिकाणी संपलेला आहे. पुढच्या घटकामध्ये आपण विचार पुढच्या घटकाचा करूया.
विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या सेवेमध्ये एकच उद्देश घेऊन येत आहे, एकच ध्यास विद्यार्थ्यांचा विकास, एकच ध्यास विद्यार्थी विकास. तरी तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही काय करायचं आहे, लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन क्लिक करून टाका. त्यामुळे काय होईल, अपडेटसाठी पुढचे व्हिडिओ आपल्याला प्राप्त होतील आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न तुम्ही बॉक्समध्ये, कॉमेंट बॉक्समध्ये लिहून टाकावे, त्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळून जातील.